सदैव सत्य सोबत भ्रष्टाचाराचा कहर बिरसा फायटर्सचा आरोप सीईओ टेबलावर बदलीसाठी नव्वद हजार रुपये घेतले जिल्हा परिषद नंदुरबार मध्ये खळबळ शिक्षकांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल पंधरा वर्ष एकाच टेबलावर बसणाऱ्यांची बदली का करत नाही सीईओ सावंत कुमार यांच्या कार्यपद्धतीवर बिरसा फायटर्सने उठवले सवाल सुभाष मारणार जिल्हा परिषदेला मारणार सुभाष मालनार वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी बाजीराव शिंदे प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानगीपाडा तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार यांच्याकडून आंतरजिल्हा बदलीनं नंदुरबार ते सोलापूर जाण्यासाठी सीईओच्या सहीची एनओसी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकांच्या संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे जिल्हा नंदुरबार मध्ये एकच खळबळ उडाली आहे सुभाष मारणार हे गेल्या तेरा वर्षापासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी पदावर एकाच टेबलावर सीई ओनच्या आशीर्वादाने चिपकून बसले आहेत सुनील नथा पाटील हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोगळपाडा तालुका नवापूर शाळेतील शिक्षक गेल्या बारा वर्षापासून जिल्हा परिषद नंदुरबारच्या पाणीपुरवठा विभागात एकाच टेबलवर चिपकून बसलाय तेरा ते पंधरा वर्ष एका वर चुपकवून बसलेले हे कर्मचारी जिल्हा परिषद मधील बदल्या करणे बिले मंजूर करणे इत्यादी कामांसाठी पैसा गोळा करण्याचं काम करतात भ्रष्टाचाराचे काम करतात म्हणून सीईओ यांची बदली करत नाहीत एरवी ते दहा वर्षात बदली केली जाते हा नियम आता जिल्हा परिषद मधील कर्मचाऱ्यांना लागू नाही का आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून या तेरा ते पंधरा वर्ष एकाच टेबल वर बसणाऱ्या कर्मचाऱ्यांची बदली करा अशी सीईओ यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद नंदुरबार समोर आदिवासी संघटनांनी मोर्चाही नेला तेव्हा येत्या पंधरा दिवसात मागण्यांबाबत कार्यवाही करण्याचे लेखे आश्वासन उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले होते आम्ही पुन्हा दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सीईओ यांना निवेदन दिले व मागणी केली परंतु सीईओ सावंतकुमार यांचे टाळाटाळ ताल करणारे उत्तर समाधानकारक वाटलं नाही सीईओ ओ यांना आमचा सवाल आहे की तेरा ते पंधरा वर्ष एकाच टेबलावर बसणारे कर्मचारी तुमचे नातेवाईक आहेत का ज्यांची तुम्ही बदली करत नाही तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का की तुमचा याच्यामुळे फायदा होतो सीईओ च्या टेबल पैसे द्यावे लागतात असं आरोप केला जातात तेव्हा सीई ओच्या कामकाजावर प्रश्न निर्माण होतात संघटनाच्या मागणी नंतरही सीई ओ अशा भ्रष्टाचाराची बदली करत नसेल तर सीईओ सुद्धा म्हणून सीईओ आमच्या मागण्यांबाबत कार्यवाही करत नाही म्हणून आम्ही दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत तरीही सीईओ ओ यांना जाग येत नसेल तर सीईओंनी पद सोडावं सीईओंच्या विरोधातच पुढील मोर्चा आम्ही काढणार आहोत अशी तीव्र प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे हो सर सीओचे केबिनला सुद्धा पैसे द्यावे लागले मला वरचे वीस हजार रुपये होते नाही ना गावडे साहेब गेले माझा नंतर असा लागला एक डेप्युटी कलेक्टर होते धाराशिवला मी सहज फोन लावला साहेब म्हटलं असाच होते म्हणजे कोण आहे आता अरे म्हटलं असाच होते म्हटलं गावडेच फॅमिली रिलेशन होत तो अगोदर तरी फोन करायला मी म्हटलं हा करतो म्हणला इतके मोठे पैसे दिले ते याला मग कशाला कोणाला काही करत बसू म्हटलं आता पैसे देऊन मग आपण झालो मग परत बसीला कशाला लावायचं अजून नाही तुम्ही त्या ठिकाणी पैसे दिले शिक्षण डिपार्टमेंटला त्यांचं नाव तर कळेल क्लर्क ना आपले ना। ना कोण होता हेच बघा ना मग ना जाधव जाधव नाही एक रुपयाच त्यांना कॅश मध्ये दिले कॅश मध्ये दिले होते, ना। होते का? ना, ना। तो तो ना <laughs> होता काय नाही खराय पण त्याने पैसे घेऊन घेतले मला काम करून देणं गरजेचं होतं होतो आता पाया पडायची बारी होती त्यांची विचारा मी तिथ अरे मला तिकडून फोन यायचा देऊन आम्हाला जायचे पुण्याला करायला कार्यालयाला त्यांची संच मान्यतेत पद कमी होत होतं तुला अगोदरच वाढवून घेतो मी यांना सांगायचो तिकडून फोन लावून द्यायचो आहे काय झालं आता गेली आली साहेब सही हा त्याशिवाय फाईलच घेत नव्हते साहेबांनी नाही सांगितलंय म्हणून आता मागच्या वर्षाचा पुढे मला ना तिकडे नेऊन टाकली पण तोपर्यंत होती जागा क्लोज झाली त्याला सांगितलं होतं मला देऊच नको म्हणून आता फाईलच देऊ नको सर मला सर ठरवताना असं ठरलं होतं की आठ दिवसामध्ये फाईल मिळेल पैसे कशासाठी देतोय आपण बदलीसाठी देऊन राहिलो ना का तो एनओसी फक्त तो कागद साठी देतोय का एनओसी साठी ठरले होते नाही ना मग तसं नाही ठरवलं ना एनओसी सर तुम्ही जेडपी ला असून मला समजतच रेट एनओसी काम आहे का माझं काय म्हणणं आहे पैसा कशासाठी होता बदली इथून जाऊन तिथे जॉईन व्हायचं मी इथून ज्या या जिल्ह्यातून मला ज्या दिवशी नाही नाही त्याचा नव्हता पैसा तसं करा फक्त एनओसीचा होता एनओसी आणि नंतर तिकडून एनओशी आणली ऐका ना तिकडून एनओसी आणल्यावर परत वेगळा रेट आहे आज बी तेच चालू आहे तुमच्या माहिती साठी आज बी तेच चालू आहे फक्त आता पैसे कमी झाले काय तुम्हाला त्यांना ते कारण सापडून गेलं शिव करतच नाही झालं तू येऊ शकत भेटलो ना मी कोणाकडे शिवसाहेबांना माझ्यासोबत येऊ शकता नाही जाऊ द्या आता काय विषय क्लोज झाला तुमचे पैसे मी रिटर्न आणून देऊ शकतो जाऊ देऊ नाही ना व्यवहार यार असं कसं काय म्हणतो तू की मी पैसे देऊन बदलीने येऊ ना म्हणजे पहिला ना ऐकतो मी असं नाही बदलीचा विषयच नव्हता आपला एन ओ विषय होता एनओसी नाही हो एनओसी सी करता इथलाने विषय घाला ना एनओसी सी करा लाख रुपया घाल देवा ना भाऊ त्या लाख रुपयाले नव्वदने एक लागले आहेत ना एनओसी म्हणजेच बदली असते सर बदलीची प्रोसेस कशी असते आपल्या जिल्हा परिषद द्यायची ती एनओसी तिकडे जमा करायची त्यांनी एनओशी द्यायची एनओशी दिल्यानंतर मग इकडून आपण रिलीव्ह चल चला सुभाष मारणार वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी नवापूर तालुक्यातील पात्र शिक्षक बाजीराव शिंदे या शिक्षकाकडनं बदलीसाठी ओ सी ओ सी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकाचा संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे हा सुभाष मारनर नावाचा अधिकारी गेल्या तेरा वर्षे सीओ साहेबांच्या आशीर्वादाने एका टेबलावरती चिपकून बसलेला आहे तसेच सुनील नथा पाटील हा नवापूर तालुक्यातील शिक्षक गेल्या बारा वर्षे सिओनच्या आशीर्वादाने पाणी पुरवठा विभागावरती एका टेबलावरती चिपकून बसलेला आहे गेली तेरा ते पंधरा वर्षे एका टेबलावरती चिपकून बसणारे हे कर्मचारी जिल्हा परिषद संबंधित बदल्या करणे विलय मंजूर करणे अशा कामासाठी पैसे गोडा करण्याचं काम करतात म्हणून सिंह साहेब यांची बदली करत नाही एरवी शिक्षकांची पाच ते दहा वर्षामध्ये नियमानुसार बदली करण्यात येते मग या टेबलावरती चिपकून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होत नाही का आम्ही यांची बदली व्हावी म्हणून माननीय शिवासाहेबांना निवेदन दिलं आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर जनआक्रोश मोर्चा सुद्धा काढलेला आहे त्यावेळेस मान्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं त्यात त्यांनी असं लिहून दिलं होतं की पंधरा दिवसात या मागण्यांवर कारवाई करू परंतु त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा माननीय सीओ साहेब सावंत कुमार यांच्याशी निवेदन दिलं यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन के चर्चा केली आणि त्यांना आमच्या ह्या मागण्या लक्षात आणून दिल्या परंतु सीओ साहेबांची कारवाईची टाळाटाळीची उत्तरं बघून आम्हाला समाधान वाटत नाही म्हणून सीओ साहेबांना आम्ही सवाल करत आहोत की पिछले तेरा साल से पंधरा साल एकी टेबल पर चिपक कर बैठने वाले या कर्मचारी आपके क्या क्या रिश्तेदार लगते हैं आपको इनका फायदा होता है क्या इनकी ट्रांसफर करने के लिए आप पर किसी का दबाव है जब सीओ के टेबल पर खुलेआम पैसे लिए जाते हैं, हैं, ऐसे आरोप होने लग, लग रहे तो सीओ ने इस पर जवाब देना चाहिए। जो पैसे ले रहे हैं पैसे जमा करने के लिए एक ही टेबल पर पिछले पंद्रह साल से चिपक कर बैठे हुए हैं, उनकी ट्रांसफर उनकी बदली सीओ ने नहीं करनी चाहिए क्या यहाँ सीओ के कार्यशैली पर सवाल पैदा होते हैं इसलिए सीओ ने हमारे आदिवासी संगठनों के जो आवेदन है आवेदन में जो मांगे की गई है इसको सीरियसली चाहिए हमारी मांगे कुछ सीरियसली है इसलिए सीओ साहब इस मांग को नजरअंदाज ना करें नहीं तो हम आने वाले समय में सीओ साहब के खिलाफ जन आक्रोश मोर्चा निकालेंगे इसलिए इन जो पंद्रह साल से एक ही टेबल पर चिपके हुए कर्मचारी है उनको तुरंत आप हटा दीजिए सब्सक्राइब ना एंड प्रेस द बेल एन अपडेट